जाऊ द्या गाड्या, चला पायथ्यावर जाऊ द्या. सुंदर निघाला इकडं पालण्यासाठी बघा, जांभिवलीकरांचा आदर्श सुंदर निघाला पालण्यासाठी. हा तनिष लक्ष्मण पाटील यांची दुसरी गाडी जमली मैदानात. जय भवानी प्रसन्न वावलोली आणि जय भवानी प्रसन्न वावलोली विरुद्ध काव्य विकास शेठ जाधव हाल आणि तनिष लक्ष्मण पाटील खारघर नाही मुंबई पनवेल.
चला जमलेल्या गाड्या काढा पाहिजे, गाडी आले पाहिजे. आता आलेल्या शर्यतीमध्ये उजवी साईडचे धन्यवाद. चला तनिष लक्ष्मण पाटील खारघर नवी मुंबई आपण काढायची एकच बाईला आपल्या जोडीवाल्याला सांगायचंय.
हा सुदाम शेठ धुले, हा सुहास शेठ धुले चोरावले.